तर इथं आहे ना आम्ही आता आदल्या दिवशी रात्री dishuची ट्रिपची जाण्याची तयारी करत आहे. तर इथं मस्त सर्व साहित्य आणून ठेवलं, तिला स्नॅक्स वगैरे खायला देण्यासाठी पण आणून ठेवलेलं आहे. तिची रिसॉर्टला जात आहे, तर तिथे ट्रिप, तर सर्व तयारी करत आहोत आम्ही. आता माझं सर्व घरातलं आवरून तर झालं, म्हटलं चला आता हिची बॅग बिग भरून देऊ. तर हे सर्व एक ड्रेस एक्स्ट्राचा PTचा ड्रेसच घालून जाणार आहे त्यांना स्कूल म्हणजे PTचा ड्रेस, आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचा एक ड्रेस सांगितलेला आहे एमर्जन्सी, तर तो एक ड्रेस देते सोबत आणि बाकीच्या गोष्टी थोडंसं खायचं, 2 बॉटल पाण्याच्या भरून असं सर्व देत आहे मी dishuला. तर ती खूप एक्सायटेड आहे सर्व. आणि आद्विकची तर ट्रिप जाऊन आलेली, त्याच्यामुळे आद्विक बसला आहे आता. तर थोडा वेळ आम्ही बॅग आवरतो ना, तर म्हणे मी पण झोपत नाही, मी बसतो. तर मग इथं बसलाय मोबाईल बघत थोडा टाईम. तर असं आहे. तर आद्विकचं पण आता ॲन्युअल डे आहे, तर ते त्याची तयारी, dishuच्या ट्रिपची, म्हणजे ह्या सर्व गोष्टी. आणि काय होतं, खूप जास्तीचे कामांचं लोड पडतो आहे आता, त्याच्यामुळे ना चिडचिड खूप जास्त व्हायला लागली, चिडचिड होते, त्याच्यानंतर बॉडी पेन, त्याच्यानंतर म्हणजे ना एकदम असं स्ट्रेसमध्ये जातं हे दिवस जरा सध्याचे तरी. मला तर खूप असं नाही का हे झालेलं आहे, असं वाटतं का खूप जास्तीची लोड पडले कामांची, असं वाटतंय कधी संपेल हे सर्व लोड. कधी कधी काय होतं, खूप निवांत असतो, पण कधी कधी कामांचा एवढा प्रेशर असतो ना, तर ते कामांचं ते सर्व गोष्टी विचार करून ना खूप हेडेक होतो आणि खूप चिडचिड व्हायला लागते. पण तरी या गोष्टी सर्व करूनसुद्धा ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, तो एक चॅलेंज आहे. आणि हे
है ना dishu, मस्त एन्जॉय करणार आता गाडीमध्ये, नाचणार कुदणार. <laughs> शांभवी पण येते ना, एकच पण दुसऱ्या बसमध्ये आली ती.
हा, 3 बस.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत येईल तरी ते ना?
मॅम बोलले 8:30, 9, 9:30 वाजतील.
पप्पा आम्ही येऊ ना तुला घ्यायला. हां ठीक आहे, जा व्यवस्थित. हां, आणि पाण्यात नको जास्त जाऊ बरं का. ते घेतलं का कानाचं? नाही. नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही पाहिलंच, मी रात्री दीदीची तयारी करून दिलेली, बॅग वगैरे भरली, तिची आज ट्रिप गेलेली आहे रिसॉर्टला. तर आज सकाळी ती गेली आणि खूप ती एक्सायटेड होती ट्रिपला जाण्यासाठी. खूप म्हणजे तिला खूप मस्त वाटत होतं की मला पण ट्रिपला जायचं. फायनली तिचा हट्ट होता ट्रिपला जाण्याचा, तर मग म्हटलं ठीक आहे जा. तर ती गेली फायनली आणि खूप खुश होती. तर तेच तिच्या रात्रीची तयारी वगैरे. आणि आता आद्विक येईल आता थोड्या वेळात. तर मी घरातली क्लिनिंग करते ना. आज तर नेमकी आमच्याकडे पाणीच नाही आहे नळाला, कारण की काल आहे ना पाणीच आलेलं नव्हतं, तर बाकीचं क्लिनिंग माझी झालेली, सकाळी आवरलेलं आहे बाकीचं. तर आता थोडंफार आहे घरातलं, तेवढं आवरून घेईन. आणि चला मी बोलते. आणि मी गोळी घेऊन आली. काल माझा उपवास होता ना, मला पित्तसारखं झालेलं आहे, तर मी आता ना गोळी घेते. आणि गोळी झाल्यानंतर बाकीचं काय काय दिवसभरात करेल आद्विक आणि आद्विकसोबत. आता आद्विक येईल तर त्याच्यासोबत मस्ती मस्त छान. आता दोघं आम्ही टाईम स्पेंड करू. आज दोघं जण आहे. dishu ट्रिपला गेलेली आहे, उमेश ऑफिसला, तर त्याच्यानंतर आम्ही दोघी एन्जॉय करू मस्त, आद्विक आणि मी. चला आता मी पटकन गोळी घेते आणि बोलते. तर ना मी गोळी म्हणजे जास्त मी गोळी तर घेत नाही, पण मला ना कालपासूनच माझं डोकं दुखत होतं, म्हणून म्हटलं आता आज गोळीच घेते, कारण की रात्री पण माझी झोपच झाली नाही, खूप डोकं दुखत होतं जाम, त्याच्यामुळे म्हटलं चला घेते. चला बोलते नंतर.
तर आता थोड्या टायमात ना आद्विक येऊन जाईन, तर आता येईल आद्विक, तोपर्यंत मी मग बाकीचं तर आवरलं. मशीनला तर काही कपडे लावता येणार नाही, आता पाणी संध्याकाळी येणार, आज चार वाजता येत असतं. तर खालची टाकी ॲक्च्युली रिकामी होऊन गेली आणि त्याच्यामुळे मग पाण्याचं जरा आज जरा प्रॉब्लेम. तर आता मी ना पटकन हे ना जे शोपीस असतात ना, काय होतं मग त्याच्यावरती धूळ होऊन जाते, तर ते सुद्धा आपल्याला कधी कधी क्लीन. मग आज आहे माझ्याकडं वेळ, तर म्हटलं चला आज तरी हे क्लीन करून घेऊया. माझं चालू होतं बरं 4-5 दिवसापासून जरा होतं तिथं जरा जाळं वगैरे आणि अशी धूळ पण जमली होती, तर म्हणून म्हटलं मग पण तरी मग काय होतं, वेळ नसतो ना सध्या तरी वेळ, मग त्याच्यामुळे मग ते कामं राहूनच जातं पेंडिंगला. तर मग आता वेळ आहे म्हटलं चला, तर जे जे कामं जेव्हा वेळ असतो ना त्या गोष्टी मी करत असते. जसं की ह्या गोष्टींना क्लिनिंग करणं, ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असणार ना त्याच्यावर जास्त आपण लक्ष देत नाही, तर त्या गोष्टी मग क्लीन करायला घेते. आणि काय होतं, छोटे छोटे शोपीस आहेत ना माझ्याकडचं, तर ते काय होतं त्याच्यावर धूळ होऊन जाते, मग ते पुसावं लागते व्यवस्थित कापडाने, कॉटनच्या याने, त्याच्यामुळे मग त्यांना त्याला जरा वेळ वेगळा द्यावा लागतो. तर म्हणून मग मी म्हटलं चला आता आज क्लिनिंग करूनच घेऊ ह्या गोष्टींची. आणि धूळ जास्त होऊन जाते, काय होतं आजूबाजूचे ना इथं आमच्या बिल्डिंगच्या बाजूला कंस्ट्रक्शनची कामं चालू आहे ना, सारख्या गाड्या ये जा करतात, धूळ ते सर्व सिमेंटचं ते त्या गोष्टी खूप जास्त होत आहेत, त्याच्यामुळे ना घरामध्ये जास्त धूळ धूळ होते आणि सारखी क्लिनिंग करत राहावी लागते. आणि जर क्लिनिंग केली नाही ना तर असं वाटतं का खूप जास्त धूळ होऊन जाईल. आणि मग हे रोजच्या रोज मी ना ही क्लिनिंग करतच असते मग. आणि सध्या ना म्हणून मुलांना मी आद्विकला बाहेर पण जास्त सोडत नाही, कारण की धूळ वगैरे त्याच्याने परत हे थंडीचे दिवस पूर्ण हातपायना खराब होतात, उलतात असं. तर तरी थोडंफार प्रमाणात मी त्याला थोडंसं संध्याकाळी खेळायला पाठवते, पण जास्त नाहीच त्याला पाठवत मी बाहेर. तर घरातच त्याची ॲक्टिव्हिटी काहीतरी घेते, त्याला स्टडीला बसवते, त्याला कार्टून लावून देते, म्हणजे या गोष्टी. आणि बघा क्लिनिंग करता करताच आदूचं येण्याचं टायमिंग पण झालं आणि एवढ्यात आदू पण आलेला आहे इथे. आणि तो आहे ना त्याचं लय मस्ती चालते. तर इथे आद्विक मस्त बडबड बडबड त्याची चालूच असते. तर आता इथं त्याचं चेंज वगैरे करून देते मी त्याला कपडे वगैरे. आणि ते सर्व शोपीस काढले ना तर तो तेव्हा मम्मा हे काय काढलं आहे ते बडबड बडबड करत असतो. तर त्याला म्हटलं काय काय, मग ते स्कूलचंच काय काय बोलत बसला माझ्याशी. तर तेच त्याचं चालू होतं, मग मी असे उद्या तसं उद्या बोलवलं आहे. तर उद्या त्याने ना सिंगिंगमध्ये काय प्ले म्हणजे सॉन्ग बोलायचं त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर त्याच्या स्कूलला जायचं आहे मला उद्या. तर उद्या जाईन, तुम्हाला पण दाखवेन मी ते. तर असं आहे. तर आता ही सर्व मी रचून घेते, जिथल्या तिथं साहित्य ठेवून घेते आणि त्याला मग चेंज करून देते, खायला पण देते आणि मग आता त्याला झोपवायचं थोडासा आज आराम म्हटलं. आता दीदी नाही तर त्याचं चालेल वा वा, तर मी मस्त आराम करेल, TV बघेल, चालेल त्यांचं. नाही तर रिमोटवरून खूप जास्तीचे भांडण होत असतं त्या दोघांचे. तर इथं सर्व माझं मस्त छान क्लिनिंग झालेली आहे ऑलमोस्ट. आणि आता थोडंफार हे बाजूचे शोपीस आहे ना एंट्रीचे, तिथले ते थोडे पुसून घेणार, सर्व खालचं ते शू रॅकवरचं सर्व क्लीन करून घेणार आहे. तर अशी क्लिनिंग असते माझी. तर चला मी आता ही सर्व क्लिनिंग करून घेते आणि नंतर मग dishuला संध्याकाळी पिकअप करायला जाऊ ना, त्याच्यानंतर मग dishuशी तेव्हा तुमच्याशी बोलेल, कारण की आता हे सर्व क्लिनिंग झालेले आहे. आणि मग dishuची ट्रिप कशी झाली ते पण तुम्हाला सांगेल ती आल्यानंतर, आणि तिला स्कूलमध्ये पिकअप करायला पण जाऊ तेव्हा तुमच्याशी बोलते.
वाजले आहे 8:45. तर मला ना आता dishuला घ्यायला जायचं आहे. तुम्हाला सांगितलं होतं dishu ट्रिपला गेलेली आहे, तर आता तिला घ्यायला जाऊ आम्ही. तर आद्विक आणि त्याच्या बाप्पाचं जेवण झालं, मी dishuसाठी थांबलेली आहे. तर आता आम्ही पटकन तिला घ्यायला जातो आणि तिला घेऊन आल्यानंतर मग ती आणि मी जेवू सोबत. तर त्याच्यासाठी मी आज थांबले तिच्यासाठी. तर चला आता थोड्यात निघू आम्ही आणि तुम्हाला पण दाखवते dishu आल्यानंतर काय काय खेळ आपण तिला विचारू. चला मग. हे बस होती. आलो आम्ही आणि इथं येताच मम्मी ना थोडंसं बाजार पण घेऊन आली मुलांसाठी. सर्व खारी वगैरे सर्व घेऊन आलो आम्ही. तर खारी खूप काय काय आहे, खारी आहे दोन प्रकारच्या, टोस्ट आहे, पर बटर ते नवीन निघाले ते म्हणे टेस्ट कर छान. ब्रेड घेऊन आले, अंडे घेऊन आले, जस्ट घेऊन आले. आणि dishu काय केलं?
काय ना, खूप सारे ॲडव्हेंचर होते ते केले, परत डान्स केला.
तुझे ते फोटोज नाही आले मग, पण बाकी खूप बघितले ग्रुपला, पण तुझे फोटोज नाही.
फोटो नाही काढले, व्हिडिओ काढले खूप सारे.
नाही आहे त्याच्यात तुझे, तर मला काही दिसलंच नाही कुठं.
दाखवते.
आणि इथं आद्विक <laughs> आता उद्या आद्विकच्या शाळेत जायचं, तू येणार का उद्या दीदी आद्विकच्या शाळेत?
नाही.
सकाळी जावं लागेल. उद्या सुट्टी ना तुम्हाला?
लय खेळलो बापरे.
तुम्हाला दाखवते काय आणलं ते. चला आद्विक.
कसं काय? तिथे घरी कोण नव्हतं का?
अंडे आहे, हे ब्रेड आणले. त्याच्यानंतर हे खूप छान म्हणे बटर आहे ना, तर ते टेस्ट करू कसे लागते. त्याच्यानंतर हे टोस्टचेच प्रकार, खारीचे प्रकार दोन आहे हे, आणि टोस्ट.
तर ते सर्व घेऊन आलो आता. आद्विक dishuला कसं मग दुपारी संध्याकाळच्या वेळेस सकाळच्याच खाऊन जाता येईल म्हणून म्हटलं मग थोडंसं आणलं. आणि आता याची टेस्ट करून बघू की कसं लागते. तर आता मी त्याच्या आधी ना मस्त सँडविच बनवून घेणार, अंडा सँडविच. एक एक खाऊन घेतील, आद्विक पण खाईल, सर्वजण एक एक खाणार, dishu पण खाणार ना थोडंसं एक. तर आता पटकन बनवते. इथं मस्त अंडा ब्रेड बनवलाय मी. आता पटकन खाऊन घेतो आम्ही, नंतर बोलतो.
सर चांगलं आहे, संपून जाईल.
मला नाही खायचं.
तर जसं माझं किचन वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, खाल्लं गेलं आणि किचन जर आवरून झालेलं आहे. चला आता उद्या आद्विकचा ॲन्युअल डे आहे तर तिकडे जाणार. चला मी पटकन आता झोपते आणि dishu तर झोपून गेली थकले म्हणून. आणि माझा हा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.